सगळ्यांना नमस्कार. आज आपण मेदूवड्याची रेसिपी बघणार आहोत. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतमधून एकदम मऊसूत medu vada बनवून तयार होणार. चला तर मग जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. medu vada बनवण्यासाठी सुरुवातीला इथे आपण 1 ग्लासपर्यंत उडीद डाळ घेतला आहे. यानंतर यामध्ये पुरेसे पाणी घालून 1 ते 2दा डाळला चांगल्या प्रकारे धुवून घेणार आहोत. डाळ हे धुवून घेतल्यानंतर यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे आणि 4 ते 5 तासासाठी हे आपण भिजवत ठेवून देणार आहोत. 4 तासानंतर डाळ आपण बघून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता डाळ हे छान असं भिजले गेले आहेत. आता या डाळला आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये फक्त डाळच घालायचा आहे, यामधील पाणी बिलकुल घालू नये. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घालताना एकदम कमी डाळ घाला, म्हणजे लवकर हे बारीक होणार. तर हे बघा, पाणी न घालता सुद्धा डाळ हे एकदम स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला डाळ हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने उरलेला पूर्ण डाळ मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. जर मिक्सर जड जात असेल तर यामध्ये 1 ते 2 चम्मचपर्यंत फक्त पाणी यामध्ये घालू शकता. तर अशा पद्धतीने बॅटर तयार करून घेतल्यानंतर 4 तासासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. 4 तासानंतर फ्रीजमधून बॅटर काढून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता बॅटर हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. जर बॅटर तुमचं पातळ असेल तर फ्रीजमध्ये ठेवून काढून घेतल्यानंतर बॅटर हे थोडंसं घट्ट तयार होणार. जर तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये हे medu vada बनवत असेल तर फ्रीजमध्ये रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी हे तुम्ही नाश्त्यामध्ये तयार करून घेऊ शकता. आता medu vada बनवण्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे, 2 इंचपर्यंत आले हे किसून घालायचं आहे. सोबतच यामध्ये पाव वाटीपर्यंत बारीक चिरलेला कांदा, 3 ते 4 हिरवी मिरची, 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने आणि बारीक चिरलेली यामध्ये कोथिंबीर घालायचा आहे आणि पाव चम्मचपर्यंत यामध्ये आपण खाण्याचा सोडा घालत आहोत. सोडा एकदम चिमूटभरच यामध्ये घालायचा आहे. हे सगळं यामध्ये घातल्यानंतर हाताने किंवा चमचेने बॅटरमध्ये हे सगळं एकसारखं असं आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला 3 पद्धतीने medu vada हे बनवून दाखवणार आहे. तुम्हाला जे पद्धतीने सोपं जाणार त्या पद्धतीने तुम्ही इथे medu vada हे बनवून घेऊ शकता. सुरुवातीला हात हे पाण्यामध्ये ओलं करून घ्यायचा आहे आणि थोडंसं बॅटर हे हातात घ्यायचं आहे. बॅटरला बोटावरती फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं त्याला चपटा आकार देऊन मध्यभागी हे होल करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे वडा तयार करून घेऊ शकतो. जर हे जमत नसेल तर तुम्ही इथे दुधाचे पॅकेट किंवा प्लास्टिकचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. प्लास्टिक कवरला थोडंसं पाणीनं पुसून घ्यायचं आहे आणि यानंतर बॅटर यावरती ठेवून आपण वडा तयार करून घेऊ शकतो.
तर हे बघा, प्लास्टिकवरती सुद्धा एकदम आरामात आपण वडा तयार करून घेऊ शकतो. आता तिसरी पद्धत बघूया. तर चहा गाळणीवरती थोडंसं पाण्यानं पुसून घ्यायचं आहे. यावरती सुद्धा आपण इझिली वडा हे तयार करून घेऊ शकतो. तर अशा तीनही पद्धतीने आपण हे वडा तयार करून घेऊ शकतो. तुम्हाला जे पद्धत सोपी जाते त्यानुसार इथे आपण वडा हे तयार करून घेऊ शकतो. आता दुसरीकडे तेलसुद्धा छान असं गरम करण्यासाठी ठेवला गेला आहे. आता यामध्ये एक एक करत medu vada हे सोडायचं आहे. Medu vada हे तळून घेताना गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवायचा आहे. वड्याला लगेच चमचेनं पलटवू नये. लाईट असं गोल्डन कलर आल्यावरती चमचेने याला आपण पलटवून घेऊ शकतो. चमचेने इकडून तिकडून करत दोन्ही बाजूनी छान असं गोल्डन रंग आल्यावरती या वड्याला आपण झाऱ्याने काढून घेणार आहोत. जर एखाद्या वेळी बॅटर जर खूप पातळ झाला असेल आणि medu vada जर जमत नसेल तर अशा वेळी त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालून तुम्ही वडा तयार करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतमधून एकदम मऊसूत असं medu vada इथे आपण तयार करून घेतलेला आहे. तर हे medu vada आलेची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणीसोबत गरमागरम आपण सर्व करून घेऊ शकतो. तर बघितले ना, तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने क्रिस्पी medu vada नक्की try करून बघा. try करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.